संतोष देशमुख हत्येप्रकरणी आज एक आणखीन एक धक्कादायक माहिती समोर आली. त्या महिलेचा मृतदेह सडलेल्या अवस्थेमध्ये आढळला. तीच ती कळंबमधील महिला, ज्या महिलेकडे संतोष देशमुख यांना हत्या केल्यानंतर नेऊन टाकणार होते, पण आज त्याच महिलेचा मृतदेह सडलेल्या अवस्थेमध्ये आढळला. या महिलेचं नाव आतापर्यंत कोणालाही माहिती नव्हतं. याच महिलेचा उल्लेख आमदार सुरेश धस तसेच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी देखील केला होता. ज्या दिवशी संतोष देशमुख यांचं अपहरण झालं त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या झाली. हत्या झाल्यानंतर त्यांचा मृतदेह कळंबमधील एका बाईकडे नेऊन टाकणार होते, जेणेकरून या घटनेला वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न आरोपींचा होता. म्हणजे हे दाखवणार होते कळंबमध्ये एका महिलेबरोबर संतोष देशमुख यांचे काहीतरी संबंध होते आणि त्या संबंधामधून देशमुखांची गावकऱ्यांनी हत्या केली, असं वळण अगोदर संतोष देशमुख हत्या प्रकरणाला देण्याचा डाव आरोपींचा होता. परंतु मसाजोग गावातील लोकांनी पोलिसांचा आणि आरोपींचा हा डाव पूर्ण होऊन दिलाच नाही. तर त्याच कळंबमधील महिलेबद्दल एक धक्कादायक माहिती मिळाली. त्या महिलेचं नाव आहे मनीषा आकुसकर. हे फक्त तिचं एकच नाव आहे. ती पाच वेगवेगळ्या नावाने अनेक जिल्ह्यामध्ये राहिली होती. लोकांना आपल्या संबंधामध्ये अडकवायचं, त्यानंतर त्यांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून पैसे काढायचे, असं या महिलेचं काम होतं. याच महिलेचा मृतदेह घरामध्ये सडलेल्या अवस्थेत आढळला. कळंबमध्ये ती ज्या घरामध्ये राहत होती त्या घराला बाहेरून टाळा होता. परिसरामध्ये राहणाऱ्या आजूबाजूच्या लोकांना त्या घरामधून अतिशय दुर्गंधी यायला लागली होती. त्यामुळे त्यांनी पोलिसांना कळवलं. पोलिसांनी दरवाजा उघडताच या महिलेचा मृतदेह आढळला. याच्यावरती संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी स्पष्टपणे सांगितलं, या महिलेला नक्कीच कोणीतरी काहीतरी टीप दिली असेल, त्यामुळेच नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष देशमुखांना मारलं तेव्हा तो मृतदेह या महिलेच्या घरी नेऊन टाकायचा असा प्लॅन झाला होता. एवढंच नाही तर या महिलेला वाल्मिक कराडच्या चौकशीसाठी सी I D आणि एस I T पथकांनी देखील बोलवलं होतं. पण आता याच महिलेचा मृतदेह घरामध्ये आढळल्यामुळे मोठा संशय व्यक्त केला जातोय. याच्यावरती संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख काय म्हणाले ते पाहू आणि अंजली दमानिया यांनी काय पुरावे दिले ते पाहू.
मी वेळोवेळी सांगत होतो की पहिल्या आठ दिवसाचा जे पोलिसांनी केस पोलीस स्टेशनला जे तपास केलेला आहे त्याच्यामध्ये रिइन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी मी मागणी देखील केलेली होती.
हं.
त्याच्यातलाच हा एक भाग आहे. आम्ही सांगतोय, गावकरी सांगतायत की ही हत्या केल्यानंतर चुकीच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी किंवा हा सगळा प्रकरण डायव्हर्ट करण्यासाठी एका महिला जे तयार केलेली होती ह्या आरोपींनी, त्या आरोपींनी तयार केलेली महिला, त्याचा तरी तपास यांनी बिना मागणीचा करायला पाहिजे होता.
हं.
कारण का त्याच्यामध्ये ह्याच्या अगोदर कित्येक बळी पडले असतील त्या गोष्टीचे.
परंतु या लोकांनी त्याला कधीच गांभीर्यानं घेतलं नाही आणि गांभीर्यानं न घेतल्यामुळं जे गुन्हे आहेत त्यांनी केलेले किंवा जे काही उघडकीस येणार आहे, तर ती आज बातमी आलेली आहे की त्या महिलेची कोणीतरी म्हणजे खून केलेला आहे. तर आता याला कारणीभूत कोण आहे? जर तिच्याकडे जे काही पुरावे आहेत किंवा तिच्याकडे ज्या काही गोष्टी तिनं चुकीच्या केलेल्या आहेत, ह्याची जिम्मेदारी आता कोण घेणार आहे? म्हणून आमचे गावकरी आणि आम्ही मागणी करत होतो की ती महिला कोण आहे, जेणेकरून खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी त्या महिलेला तयार गेलं केलं केलं गेलं होतं, परंतु त्याचा कुठलाही तपास यांनी केला नाही. त्याचा खूप खेद वाटतो.
अ, तुम्ही अ, पुन्हा नव्याने हा तपास सुरू करण्यात यावा अशी काही मागणी करणार आहात का? कारण अनेक मुद्दे जे आहेत ते आता समोर येत आहेत.
आम्ही अशी मागणी केली होती की C I D, S I T आणि पोलीस यंत्रणा आम्ही विश्वास व्यक्त केलेला होता. तसेच मुख्यमंत्री साहेबांनी जे शब्द दिले होते की आरोपीला फाशी झाल्याशिवाय सर्व या टोळीतल्या सगळ्यांना तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, तर आम्ही त्याच्यावर विश्वस्त आहोत. परंतु ह्या काही गोष्टी आहेत, या गोष्टीवर विश्वस्त नाहीत की जर आम्ही एखादी मागणी केली तर त्याचंच इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे होतंय, असं झालं नाही पाहिजे होतं. या प्रकरणाचा सर्वस्वी जो तपास आहे पहिल्या आठ दिवसाचा, ते कशा पद्धतीनं झाला आणि कशा पद्धतीनं वर्ग केला त्याची आम्ही माहिती मागून घे मागवली होती, परंतु तसं काय पुढं झालं नाही. यांनी काय कुठले कारणं दिले नाहीत आम्हाला.
हं.
आणि हे सगळं प्रकरणच मुळात सहा तारखेला ज्यावेळेस अट्रॉसिटी दाखल करून घेतली नाही केज पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांनी, त्याच्यामुळे हा खून झालेला आहे.
हं.
म्हणून त्यांच्यावर काय कारवाई झाली, त्यांच्यावर कुठली ठोस कारवाई झाली हे आम्हाला कळणं.
तर ती मनीषा आकुसकर म्हणून आडसमध्ये वापरायची, मनीषा बिडवे हे ती कळंबमध्ये वापरायची, मनीषा बियाणी हे ती परत कळंबमध्ये हे पण नाव वापरायची, मनीषा उघाडे हे अंबेजोगाईला वापरायची आणि मनीषा गोंदावले हे ती रत्नागिरीत वापरायची. त्याच्या मागचं गूढ जे आहे ते देखील पोलिसांनी चौकशी करून उघडावं. आणि मला आत्ता वाटतंय की हे सगळे जे खालचे पोलीस अधिकारी आहेत ते सरळ सरळ धनंजय मुंडेंच्या दबावाखाली आहेत, म्हणून ते अमुक अमुक गोष्टी करतायत, अमुक पद्धतीने वागतायत, अमुक प्रकरणं दाबतायत. देशमुख यांना म्हणजे आधी मारहाण करून एका महिलेच्या याच्यात अडकवण्याचा प्रयत्न हे कराड करणार होते असं सुरेश धस अनेक सभांमधनं म्हणाले होते. आणि मला आता जी माहिती मिळाली ती देखील धनंजय देशमुख यांच्याकडनं आली. आणि एक बीडचा अत्यंत चांगला असा पत्रकार आहे ज्यांनी परवा ही माहिती आमच्यापर्यंत दिली की कळंब येथे अशी ही जी महिला आहे तिचा मृतदेह मिळाला. आता ही जी महिला आहे ती कशाने गेली, काय गेली, तर ते म्हणाले की आत घरात बाहेर दाराला कुलूप होतं आणि आत आतून असा घाण वास यायला लागला तेव्हा आजूबाजूच्या लोकांना संशय झाला आणि पोलीस तिथे आल्यानंतर, बीड पोलीस तिथे आल्यानंतर कळंबच्या पोलिसांना कळलं असं त्यांचं म्हणणं होतं. तर हे जेव्हा सगळं उलगडलं तर तेव्हा मी आधी एस पी नवनीत कावत यांना मेसेज पाठवला की तुम्ही व्हेरीफाय करा. मग त्यांचं असं म्हणणं होतं की कळंब हे धाराशिवमध्ये येतं, तर मी एस पी धाराशिवशी कन्फर्म करून तुम्हाला कळवतो. रात्रीपर्यंत ते म्हणाले काही कन्फर्म होत नाहीये, कारण तशी माहिती त्यांच्याकडे नाहीये असं त्यांचं म्हणणं होतं. मग काल फक्त गुढीपाडवा होता म्हणून मला ते अशा दिवशी हे सगळं बोलणं योग्य वाटलं नाही, म्हणून मी आज सकाळी पुन्हा एस पी धाराशिवचे जे आहेत त्यांच्याशी बोलले आणि तशी एक महिला सापडली आहे, घरात बंद होती, तिच्या डोक्यात हातोडा घालून तिला मारण्यात आलं होतं. इतकं म्हणजे ते ऐकूनच कसतरी झालं, इतकं ते क्रूर कृत्य पुन्हा झालं होतं. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की तिच्या घरच्यांनी तिचे हे व्यवहार जे होते ते अतिशय वाईट होते, ती जे जे करायची ते त्यांना बहुतेक पसंत नसावं म्हणून तिच्या भावानी देखील एफ आय आर किंवा कंप्लेंट देण्यास सुद्धा नकार दिला, म्हणून पुढे चौकशी होत नव्हती असं त्यांचं म्हणणं होतं. पण मला कुठेतरी असं वाटतंय की हे जे खालचे जे लोअर ऑफिसर्स आहेत हे मुद्दाम अमुक गोष्टी करतायत की काय, अशी स्ट्रॉंग शंका माझ्या मनात येते. कारण एस पी सारख्या अधिकाऱ्यापर्यंत माहिती जी पुरवली जाते त्याप्रमाणे ते बोलतात, पण आत्ताच्या घटकेला जे रवी सानप नावाचे जे ऑफिसर आहेत आणि जे एस पी म्हणतायत त्यांच्या बोलण्यामध्ये प्रचंड प्रमाणात तफावत येते.